नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. मी मनीष, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचा एक साधा कंडक्टर. गेल्या काही वर्षापासून मी याच नोकरीत आहे आणि याच नोकरीमुळे माझ्या आयुष्यात एक असा अनुभव आला ज्याने माझं जगच बदलून टाकलं. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी माझ्या डोळ्यासमोर घडली आणि आजही मला ती आठवली की अंगावर काटा उभा राहतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या रोजच्या आयुष्यात अचानक काहीतरी असं घडतं ज्यावर आपला विश्वास बसत नाही? माझ्यासोबत तेच घडलं माझ्या नवीन नोकरीच्या सुरुवातीला. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यातला प्रत्येक क्षण तुम्हाला विचार करायला लावेल. आणि हो, तुम्ही कधी अशा प्रवासाला गेला आहात का जिथे तुम्हाला काहीतरी अनाकलनीय दिसलं? चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. पण त्या अगोदर तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी तसा मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा. माझ्या वडिलांनी खूप कष्ट करून मला शिकवलं. माझं शिक्षण झाल्यावर नोकरी मिळाली ती ST महामंडळात कंडक्टर म्हणून. ST महामंडळात नोकरी मिळणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आई वडिलांना खूप आनंद झाला होता. ही माझ्यासाठी नवीन नोकरी होती. पहिल्या काही दिवसांमध्येच मला एका ग्रामीण मार्गावर रात्रीच्या शिफ्टसाठी पाठवण्यात आलं. शहरातून जवळच्या गावांना जाणारा हा मार्ग रात्री खूप शांत आणि निर्मनुष्य असायचा. रस्त्याच्या दुतर्फा फक्त झाडं आणि शेती होती. मधूनच एखादं घर दिसायचं. माझ्यासोबत ड्रायव्हर होते विकास. ते माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, 40च्या आसपास. एक कठोर आणि शांत स्वभावाचे व्यक्ती. ते फारसे कोणाशी बोलत नसत, फक्त कामापुरतंच बोलायचे. त्यांच्या शांत स्वभावामुळे सुरुवातीला मी थोडा घाबरलो होतो, पण नंतर हळूहळू सवय झाली. ते कामात खूप अनुभवी होते, त्यामुळे मला त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं. एक दिवस आम्ही नेहमीप्रमाणेच आमच्या कामावर होतो. शहरातून गावासाठी निघालो. दिवसभर अनेक फेऱ्या झाल्या, अनेक प्रवासी आले आणि गेलेही. संध्याकाळ झाली आणि आम्ही शहराकडे परत येण्यास निघालो. रात्री 9:30ची वेळ असेल. बसमध्ये आता फक्त मोजकेच प्रवासी उरले होते. गावाकडच्या रस्त्यावरचे दिवे बंद होते, त्यामुळे बाहेर अंधार दाटलेला होता.
रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या शेतांमधून येणाऱ्या किड्यांचा किर्र असा आवाज भयान शांततेत भर घालत होता. बसच्या इंजिनचा घरघर आवाज आणि किड्यांच्या आवाजाशिवाय बाकी सगळीकडे भयान शांतता होती. मी माझ्या खिशातून तिकिटाचे हिशोब जुळवत बसलो होतो. हळूहळू एकानंतर एक प्रवासी त्यांच्या थांब्यावर उतरू लागले. अखेरीस आम्ही मुख्य शहरापासून काही किलोमीटर दूर आलो तेव्हा बसमध्ये फक्त मी आणि विकास दोघेच उरलो होतो. गाडी पूर्णपणे रिकामी होती. मला आठवते, मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर बाहेर भयान काळोख होता. लांबवर काहीच दिसत नव्हतं. फक्त बसच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोरचा रस्ताच दिसत होता. मला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. अशा शांत ठिकाणी एकटं असताना कोणालाही थोडं वेगळं वाटतंच ना? असं का वाटतं की इथे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी भयान, पण नेमकं काय, हा विचार माझ्या मनात घोळत होता. तुम्ही कधी अशा ठिकाणी एकटं प्रवास केला आहे का, जिथे तुम्हाला जाणवलं असेल की तुम्ही एकटे नाही आहात? मी खिशातून तिकिटाचे हिशोब जुळवत असतानाच बस अचानक थांबली. ती एका निर्मनुष्य रस्त्यावर, जिथे दूरपर्यंत कोणीच नव्हतं, तिथे थांबली. मला वाटलं की गाडीत काहीतरी बिघाड झाला असावा म्हणून विकासने बस थांबवली. पण मी बघितलं की विकासने बस बाजूला न घेता मध्येच थांबवली होती. त्यांनी इंजिन बंद केले नाही, फक्त बस थांबवून शांत बसले होते. मी त्यांना विचारणारच होतो, विकास सर, काय झालं? पण तेवढ्यात तेवढ्यात मला मागून पायऱ्या उतरण्याचा आणि दरवाजा उघडण्याचा आवाज ऐकू आला. बसमध्ये आम्ही दोघेच असताना हा आवाज कुठून आला याचा विचार करूनच माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी गोंधळून मागे पाहिलं. बसच्या पायऱ्यांवर एक स्त्री उभी होती, जी आता खाली उतरत होती. पण बस तर रिकामी होती. मला नक्की खात्री होती की मी सर्व प्रवाशांना उतरताना पाहिलं होतं. माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. ही बाई कोण आहे? ती बसमध्ये कधी आली? आणि आता ती इथे निर्जन ठिकाणी का उतरत आहे? तिकिटाचे पैसे घ्यायचे राहून गेल्याच्या भीतीने माझ्या पोटात गोळा आला. जर वरिष्ठांना कळलं तर ते मला ओरडतील अशी भीती माझ्या मनात होती. मी तिच्याकडे धावत गेलो. मला वाटलं की तिचं तिकीट घ्यायचं राहून गेलं आहे आणि आता ती निघून जात आहे. मी तिच्याजवळ जाऊन विचारलं, बाई, तुमचं तिकीट? ती बाई काहीच बोलली नाही. तिने फक्त तिच्या रिकाम्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये काहीच नव्हतं, फक्त एक खोल विवर होते आणि चेहरा जळाल्यासारखा दिसत होता. मी तिचा चेहरा पाहून थिजून गेलो. तिच्या डोळ्यांमधून माझ्याकडे बघताना असं वाटत होतं की ती माझ्या आतपर्यंत पाहते. माझ्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला.
तिच्या जळालेल्या चेहऱ्यावरून आणि डोळ्यातील भयान शांततेवरून मला काहीतरी विचित्र असल्याची जाणीव झाली. तिचा वास, तिच्या जवळून एक विचित्र वास येत होता, जसा काहीतरी जळून गेल्यावर येतो. तो वास माझ्या नाकात शिरल्यावर माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. मी तिला पुन्हा विचारणार इतक्यात विकासचा रागाने ओरडल्याचा आवाज आला, ए, काय करतोयस तू? तिला जाऊ दे, तिचं तिकीट नाही घ्यायचं. विकासचा आवाज ऐकून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मला काहीच कळत नव्हतं. मी त्या बाईच्या डोळ्यांमध्ये बघत होतो आणि माझ्यासमोर अचानक काहीतरी घडलं जे माझ्या कल्पने पलीकडचं होतं. तुमच्यासोबत कधी असं घडलं आहे का की तुम्हाला एखादी व्यक्ती अचानक दिसली आणि तुमच्या मनाला खात्री झाली की ती माणूस नाही? विकासने गाडी वेगात पळवायला सुरुवात केली आणि बस पुढे वेगाने जाऊ लागली. मी गोंधळून मागे वळून पाहिलं तर ती बाई अजूनही पायऱ्यांवरच उभी होती. बसचे दरवाजे अजून उघडेच होते, पण बस जसजशी पुढे जात होती तसतशी ती बाई पायऱ्यांवरून धुक्यासारखी विरघळत होती आणि तिच्या डोळ्यांमधील विवरं अजूनच मोठे होत होते. ती माझ्याकडे एकटक बघत होती. तिच्या डोळ्यातील ती भयान पोकळी मला अजूनही आठवते. बघता बघता ती पूर्णपणे अदृश्यही झाली. मला धक्काच बसला. माझं डोकं सुन्न झालं. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. माझं शरीर भीतीने थरथरत होतं आणि माझ्या घशात कोरड पडली होती. माझ्या मनात एकच विचार येत होता, मी जे पाहिलं ते खरं होतं की माझा तो एक भास होता. मी विकासला विचारलं, सर, ती ती कोण होती? ती अशी कशी डोळ्यांसमोरून अचानक गायब झाली? माझा आवाज थरथरत होता. ती ती माणूस नव्हती, होती का? विकास शांतपणे गाडी चालवत राहिले. ते काहीच बोलले नाही. मला काहीतरी विचित्र वाटायला लागलं होतं. काही वेळाने त्यांनी मला एका पेट्रोल पंपवर गाडी थांबवली आणि मला खाली उतरवून पाणी दिलं. माझा चेहरा भीतीने पांढरा फटक पडला होता आणि हातपाय थंडगार झाले होते. शांत हो मनीष, ते म्हणाले. हे माझ्यासोबत अनेक वेळा घडलं आहे. त्यांनी मला सांगितलं की ती जागा जिथे बस थांबली होती ती जागा आधी स्मशानभूमी होती. वर्षानुवर्षे तिथे प्रेत जाळली जायची. तिथे एका बाईचा अपघाती मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून तिचा आत्मा तिथेच भटकत आहे. ती नेहमी रात्री 9:30 नंतर बसमध्ये चढते आणि त्याच ठिकाणी उतरते. ती कोणालाही त्रास देत नाही, पण जर तिला घेऊन नाही गेलं तर ती बसचा पाठलाग करते आणि बसचा अपघात होतो. त्यांनी मला सांगितले की या मार्गावर काम करणाऱ्या प्रत्येक कंडक्टरला आणि ड्रायव्हरला ही गोष्ट माहीत आहे आणि हा एक अलिखित नियम बनला आहे की रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी बस थांबवावीच. हा सगळा प्रकार ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
माझ्या डोळ्यासमोर अजूनही त्या बाईचा जळालेला चेहरा आणि डोळ्यातील ती भयान पोकळी दिसत होती. मला कळत नव्हतं की मी त्यावर विश्वास ठेवावा की नाही. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. हे सगळं ऐकून तुमच्या मनात काय विचार आले? तुम्हाला माझ्या जागी असं काही दिसलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? विकास यांनी मला सांगितलं की एकदा एका नवीन ड्रायव्हरने तिला पाहिलं आणि त्याला भीती वाटली. त्याने बस थांबवली नाही. त्याने बस वेगात पळवून नेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आरशात पाहिले तर ती बाई अत्यंत वेगाने बसचा पाठलाग करत होती आणि काही क्षणातच ती बसच्या छतावर झेप घेऊन छतावर धावू लागली. ती भयानक दिसत होती. ड्रायव्हरचे भीतीने नियंत्रण सुटले आणि बसचा मोठा अपघात झाला. त्या अपघातात तो ड्रायव्हर गंभीर जखमी झाला होता. तेव्हापासून सगळ्या ड्रायव्हर्सना आणि कंडक्टर्सना या गोष्टीची कल्पना आहे. त्यांनी मला समजावून सांगितलं की त्या स्त्रीशी कधीही बोलायचं नाही, फक्त तिला घेऊन जायचं आणि त्या निर्जन ठिकाणी उतरून यायचं. ती एक आत्मा आहे आणि ती आपल्याला त्रास देत नाही. ती स्वतःहून कोणाशीही बोलत नाही किंवा कोणालाही त्रास देत नाही. तिला फक्त तिचा प्रवास पूर्ण करायचा असतो. तिला तिचा मार्ग दिसतो म्हणून ती त्याच मार्गावर प्रवास करते. मी दुसऱ्या दिवशी इतर जुन्या ड्रायव्हर्सकडूनही या गोष्टीची खात्री करून घेतली. तेव्हा त्यांनीही हे अनुभवलेले सांगितले. एका जुन्या ड्रायव्हरने सांगितलं, मनीष, घाबरू नकोस. ही एक सामान्य गोष्ट आहे. फक्त तू तिला कधीही काही विचारू नकोस, तिच्याकडे बघू नकोस आणि तिला जाऊ दे. ती फक्त तिचा प्रवास पूर्ण करते. तिचा प्रवास पूर्ण झाला की ती निघून जाते. अनेक वर्षापासून ही गोष्ट इथे घडत आहे. हे इथलं एक रहस्य आहे. मी ही गोष्ट स्वीकारली. माझ्या मनात भीती होती, पण त्यासोबतच एक कुतूहलही होतं. मी कामावर असताना त्या गोष्टीचा विचार करत राहिलो, पण मी शांत राहण्याचा प्रयत्न केला. मी स्वतःला समजावून सांगितलं की मला घाबरण्याची गरज नाही, कारण ती माझ्यावर कोणताही हल्ला करत नव्हती. मी फक्त माझं कर्तव्य पार पाडत होतो. आज जवळपास 1.5 वर्ष झालं मी त्याच मार्गावर काम करत आहे. रात्री 9:30 वाजता बस तिथे थांबते, पण त्यानंतर मला ती स्त्री पुन्हा दिसली नाही. अनेक वेळा मी त्या ठिकाणी पोहोचलो आहे आणि गाडी थांबवल्यावर मी मागे पाहिलंही आहे, पण तिथे कोणीच नव्हतं. बस रिकामी होती. मला वाटतं की मी तिला पाहिल्यावर घाबरलो नाही म्हणून ती पुन्हा दिसलीही नाही, किंवा कदाचित ती माझ्या डोळ्यांना दिसण्याऐवजी आता माझ्यासोबतच माझ्या मनात वास करते. जेव्हा मला ही नोकरी मिळाली होती तेव्हा माझ्या मनात अनेक स्वप्न होती, पण या एका घटनेने मला जगण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन दिला.
कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात. त्यांचा अर्थ लावण्यापेक्षा त्यांना स्वीकारणं जास्त महत्त्वाचं असतं. मी आजही या मार्गावर काम करतो आणि दररोज रात्री 9:30 वाजता बस त्या स्मशानभूमीच्या थांब्यावर थांबते. मला वाटतं की तिचा प्रवास आजही सुरू आहे, पण तो माझ्या डोळ्यांना दिसत नाही. हा अनुभव माझ्या मनात कायम घर करून आहे. माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. ती बाई कोण होती? तिचा अपघात नेमका कसा झाला होता? आणि ती आजही त्याच रस्त्यावर का फिरते? तुम्हाला काय वाटतं? मला ती पुन्हा का दिसली नसेल? मी घाबरलो नाही म्हणून की तिने मला फक्त एकदाच भेटायचे ठरवलं होतं? ती खरंच दुसरीकडे गेली असेल की आजही ती त्याच वाटेने प्रवास करते आणि फक्त मला दिसत नाहीये? तर मित्रांनो, ही होती आजची bhaykatha. तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. संगीता ढोले, शिरपूर धुळे. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. धनश्री यादव, खंडाळा, जिल्हा सातारा. हर्षदा देवरुखकर व पावन देवरुखकर, खडपल्ली. सुशील कदम, चिपळूण. शाहिस्त शेख, शिरपूर, जिल्हा धुळे, सध्या राहणार सौदी अरब. विनायक पाटेकर, अहिल्यानगर. राजेश मौर्य, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. राजश्री धनगर, धुळे. प्रज्वल दहिंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. भास्कर रावल, अमेरिका. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे प्रियांका काकडे, अभया वढावकर आणि शेवटी सचिन दळवी. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत आपली काळजी घ्या.